आज साक्री विधानसभा निवडणुकीच्या इतक्या दिवसाची जी काही मेहनत घेतली सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्या त्याचा आज हा परीक्षेचा दिवस आहे. आज ही एक प्रकारची परीक्षा आहे. सर्व मतदार आज मतदान करणार आहे आणि आपला आवडता उमेदवार ते आज निवडणार आहे आणि म्हणून मी पण आज मतदान केलं. आपणही सर्वांनी मतदान करा अशी मी सर्व साक्री तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना प्रवीण बापू चौरे विनंती करतो.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याची दोन हजार चोवीसची विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि आज मतदान आहे. आज मतदान असल्याने प्रत्येक मतदारसंघात आणि प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावागावांमध्ये आज मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी सात वाजेपासून मतदान सुरू झालेलं आहे. तर आम्हीही उमेदवार म्हणून आमच्या या पोहबाऱ्या गावात आज सकाळी आम्ही सात वाजताच आम्ही पहिलं मतदान आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय शांततेचं वातावरण आहे. आणि आपल्या या साक्री मतदारसंघातील सर्व माझे म- मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती करते आणि नम्र आवाहन करते की आपण हे मतदानाचा हक्क आपल्याला दिलेला आहे, प्रत्येकाने हा मतदानाचा हक्क बजवायचा आहे अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते. प्रत्येकाचे रोजचे दिवसभराचे कामं हे चालूच असतात, परंतु आजचा दिवस थो आपल्या घरातील रोजचे कामं थोडेसे बाजूला करून पहिले मतदान करा आणि मग आपल्या घरातील कामाला सुरुवात करा अशी मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करते आणि नम्र आवाहन करते. धन्यवाद.